नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती रिसोड आवक आली आहे 2400 क्विंटल, किमान दर 12,550 रुपये, कमाल दर 14,000 रुपये, सर्वसाधारण दर 13,275 रुपये. तसेच पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 116 क्विंटल, किमान दर 18,000 रुपये, कमाल दर 24,000 रुपये, सर्वसाधारण दर 21,000 रुपये जाते लोकल हळद. तसेच पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवक आली 98 क्विंटल, किमान दर 12,500 रुपये, कमाल दर 13,755 रुपये, सर्वसाधारण दर 13,000 रुपये जाते नंबर 1 हळद. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली आवक आली आहे 1870 क्विंटल, किमान दर 12,050 रुपये, कमाल दर 14,550 रुपये, सर्वसाधारण दर 13,300 रुपये.